नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कण कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या सत्रामध्ये. मित्रांनो, आजचे VyaktiVishesh आहे डॉक्टर अब्दुल कलाम. आपल्या मनाशी ठरवलेल्या संकल्पाला तडीस नेण्यासाठी आपल्याला आपल्या ध्येयाप्रती एकनिष्ठ आणि एकाग्र व्हावे लागेल, असे म्हणणारे अब्दुल कलाम. Doctor A P J Abdul Kalam हे स्वतंत्र भारताच्या राष्ट्रपती पदावर येणारे अकरावे तसेच राजकारणाशी कुठल्याही प्रकारचा संपर्क नसणारे पहिले व्यक्ती होते. भारताच्या प्रगतीसाठी त्यांनी दिलेले महत्त्वपूर्ण योगदान आणि त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीमुळे भारत देश आजसुद्धा त्यांचे स्मरण करत आहे. भारतातील जनतेच्या मनात त्यांच्याप्रती आजसुद्धा खूप आदर आहे. तसेच भारतीय जनतेचे प्रिय राष्ट्रपती कोणी असतील तर ते म्हणजे doctor A P J Abdul Kalam. आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा जीवन परिचय थोडक्यात जाणून घेणार आहोत. भारताचे अकरावे राष्ट्रपती, मिसाईल मॅन म्हणून प्रसिद्ध असणारे शास्त्रज्ञ BharatRatna doctor A P J Abdul Kalam हे खूप प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. त्यांचे संपूर्ण नाव अबुल पाकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे आहे. त्यांचा जन्म तमिळनाडू गावात रामेश्वर येथे पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी झाला. त्यांचा जन्मदिवस हा जागतिक विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. A P J Abdul Kalam हे एरोनॉटिकल इंजिनियर होते. ते विद्यार्थी दशेत असताना कुशाग्र बुद्धीचे धनी होते. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने उच्च शिक्षण घेणे शक्य नव्हते. त्यांचे शिक्षण रामनाथपुरम येथे झाले. त्यानंतर त्यांनी सेंट जोसेफ कॉलेज तिरुचिरापल्ली येथे विज्ञान शाखेतील पदवी घेतली. एरोस्पेस तंत्रज्ञानाबद्दल त्यांना लहानपणापासूनच प्रचंड आवड होती.
एरोनॉटिक्सचा डिप्लोमा त्यांनी चेन्नई येथे पूर्ण केला. तो पूर्ण करण्यासाठी त्यांच्या बहिणीने स्वतःचे दागिने गहाण ठेवले होते. एरोनॉटिक्सचा डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर त्यांनी अमेरिकेतील नासा या संशोधन संस्थेत चार महिने एरोस्पेस टेक्नॉलॉजीचे प्रशिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी संरक्षण संशोधन व विकास संस्था अर्थात डी आर डी ओ यामध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे त्रेसष्ट या दरम्यान कार्य केले. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये ते भारतीय अवकाश संशोधन संस्थेत अर्थात इस्रोमध्ये क्षेपणास्त्र विकासातील म्हणजेच पी एस एल व्ही या संशोधन क्षेत्रातील काम पाहू लागले. अग्नी या क्षेपणास्त्राच्या यशस्वी चाचणीमुळे ते पुढे प्रसिद्ध झाले. त्यांना यानंतर मिसाईल मॅन म्हणून ओळखण्यात येऊ लागले. पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार म्हणून त्यांनी अनेक महत्त्वाची धोरणे आखली. त्यानंतर संरक्षण मंत्री, वैज्ञानिक सल्लागार आणि डी आर डी ओचे प्रमुख या नात्याने त्यांनी अर्जुन हा रणगाडा व लाईट कॉम्बॅट एअरक्राफ्ट या दोन्हींच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावली. भारतातील प्रमुख वैज्ञानिक म्हणून प्रसिद्ध होत चाललेले कलाम हे स्वभावाने फारच साधे आणि संवेदनशील होते. त्यांनी दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात भारताचे अकरावे राष्ट्रपती म्हणून कार्यभार सांभाळला. डॉक्टर कलाम हे अविवाहित आणि शाकाहारी होते. त्यांनी कधी संपत्तीची हाव बाळगली नाही. त्यांचे विचार, भाषणे ही युवकांना खूप भावत असत. भारताला महासत्ता बनवण्याचे स्वप्न ते बाळगून होते. भारतीय तसेच जगभरातील युवकांचे ते आजही प्रेरणास्थान आहेत. भारत सरकारने त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण व BharatRatna हा सर्वोच्च किताब देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे. तर अब्दुल कलाम यांनी देशातील महत्त्वाच्या संस्थांसोबतच एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या पोखरण दोन अणुचाचणीतही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. डॉक्टर कलाम हे भारताच्या अंतराळ कार्यक्रम आणि क्षेपणास्त्र विकास या कार्यक्रमात सक्रिय सहभागी होते. अब्दुल कलाम यांचे वडील जैनुलाब्दीन कलाम हे एक नाविक होते आणि त्यांची आई अशियम्मा ही गृहिणी होती. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती, म्हणूनच त्यांना लहानपणापासून नोकरी करावी लागली. बालपणी कलाम आपल्या वडिलांच्या आर्थिक मदतीसाठी शाळेनंतर वृत्तपत्र वितरित करत असत. शालेय काळात ते काहीतरी नवीन शिकण्यास नेहमी तयार असत. शिकण्याची भूक त्यांना होती आणि ते अभ्यासाकडे बारीक लक्ष देत. हे डी आर डी ओमध्ये सामील झाल्यानंतर त्यांनी भारतीय लष्करासाठी छोट्या हेलिकॉप्टरची रचना करून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. कलाम यांना डी आर डी ओमध्ये काम केल्याबद्दल समाधान मिळत नव्हते. कलाम हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्थापन केलेल्या भारतीय अंतराळ संशोधन समितीच्या भारतीय राष्ट्रीय समितीचे सदस्य होते. यावेळी त्यांना प्रसिद्ध अवकाश वैज्ञानिक विक्रम साराभाई यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली होती.
त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इस्रोमध्ये बदली झाल्यानंतर त्यांनी भारताच्या उपग्रह प्रक्षेपण वाहन प्रकल्पाचे संचालक म्हणून काम केले. या प्रकल्पाच्या यशाच्या परिणामी एकोणीसशे ऐंशी साली भारताचा पहिला उपग्रह रोहिणी हा पृथ्वीच्या कक्षेत ठेवण्यात आला. इस्रोमध्ये सामील होणे ही कलाम यांच्या कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला आणि जेव्हा त्यांनी उपग्रह प्रक्षेपण वाहन प्रकल्पाचे काम सुरू केले तेव्हा त्यांना वाटले की आपल्याला ज्या प्रकारचे काम करायचे होते त्याच प्रकारचे हे काम होत आहे. एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट दरम्यान अब्दुल कलाम यांनी अमेरिकेच्या अंतराळ संस्थेला नासालाही भेट दिली. अणुशास्त्रज्ञ राजा रमण्णा यांच्या देखरेखीखाली भारताने पहिली अणुचाचणी केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये पोखरण येथे अणुचाचणी परीक्षण करण्यासाठी कलाम यांनाही बोलवण्यात आले होते. सत्तर आणि ऐंशीच्या दशकात DrKalam आपल्या कार्य आणि यशस्वीतेमुळे भारतात प्रसिद्ध झाले. त्यांचे नाव देशातील महान वैज्ञानिकांपैकी एक म्हणून गणले जाऊ लागले. त्यांची इतकी कीर्ती वाढली होती की तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांच्या मंत्रिमंडळाची मंजुरी न घेता त्यांना काही गुप्त प्रकल्पांवर काम करण्यास परवानगी दिली होती. DrKalam यांच्या देखरेखीखाली भारत सरकारने महत्त्वाकांक्षी एकात्मिक मार्गदर्शी क्षेपणास्त्र विकास कार्यक्रम सुरू केला. ते या प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी होते. या प्रकल्पातून देशाला अग्नी आणि पृथ्वीसारख्या क्षेपणास्त्र बनवता आले. एकोणीसशे ब्याण्णव ते डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत DrKalam हे पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार, संरक्षण संशोधन व विकास संघटनेचे सचिव होते. या काळात त्यांनी दुसरी अणुचाचणी घेतली. त्यामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आर चिदंबरम यांच्यासमवेत DrKalam हे प्रकल्प संयोजक होते. या काळात माध्यमांच्या कव्हरेजमुळे ते देशातील सर्वात मोठे अणुवैज्ञानिक बनले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये कलाम यांच्या चिकित्सक सोमा राजू यांनी कमी किमतीची कोरोनरी स्टेंट विकसित केला आणि त्याला राजू कलाम स्टेंट असे नाव देण्यात आले. संरक्षण वैज्ञानिक म्हणून त्यांनी कामगिरी आणि कीर्ती लक्षात घेता एन डी ए दोन हजार दोन साली युती सरकारने त्यांना राष्ट्रपतीपदाचे उमेदवार केले. त्यांनी प्रतिस्पर्धी लक्ष्मी सेहगलचा मोठ्या फरकाने पराभव केला आणि पंचवीस जुलै दोन हजार दोन रोजी भारताच्या अकराव्या राष्ट्रपतीपदाची शपथ घेतली. DrKalam हे देशाचे तिसरे राष्ट्रपती होते ज्यांना राष्ट्रपती होण्यापूर्वी त्यांना BharatRatna देण्यात आले होते. त्यापूर्वी डॉक्टर राधाकृष्णन आणि डॉक्टर झाकीर हुसेन यांना राष्ट्रपती होण्यापूर्वी BharatRatna देण्यात आले होते.
त्यांच्या कार्यकाळात त्यांना लोकांचे राष्ट्रपती म्हटले गेले. कार्यकाळ संपेपर्यंत त्यांनी दुसऱ्यांदा काम करण्याची इच्छाही व्यक्त केली, पण राजकीय पक्षांमध्ये मतं नसल्यामुळे त्यांनी ही कल्पना सोडून दिली. बाराव्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या कार्यकाळानंतर त्यांचे संभाव्य राष्ट्रपती म्हणून पुन्हा एकदा नाव चर्चेत आले, परंतु राजकीय पक्षांमध्ये एकमत नसल्यामुळे त्यांनी उमेदवारीची कल्पना सोडली. राष्ट्रपती पदावरून सेवानिवृत्तीनंतर DrKalam शिक्षण, लेखन, मार्गदर्शन आणि संशोधन यासारख्या कामात गुंतले होते आणि Indian Institute of Management Shillong, Indian Institute of Management Ahmedabad, Indian Institute of Management Indore इत्यादी सारख्या संस्थांशी व्हिजिटिंग प्रोफेसर म्हणून ते संबंधित होते. या व्यतिरिक्त ते इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स बँगलोरचे फेलो होते. भारतीय अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्था तिरुअनंतपुरमचे ते चान्सलर तसेच अण्णा विद्यापीठ चेन्नई एरोस्पेस अभियांत्रिकीचे प्राध्यापक देखील होते. I I T Hyderabad, Banaras Hindu Vidyapeeth आणि अण्णा विद्यापीठातही त्यांनी माहिती तंत्रज्ञान शिकवले. कलाम हे नेहमीच देशातील तरुणांबद्दल आणि त्यांचे भविष्य कसे सुधारित करावे याबद्दल बोलायचे. या संदर्भात त्यांनी भ्रष्टाचार निर्मूलन करण्याचे उद्दिष्ट ठेवून देशातील तरुणांसाठी what can I give, मी काय देऊ शकतो हा उपक्रम सुरू केला. देशातील तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता लक्षात घेता त्यांना दोन वेळा M T V Youth Icon of the Year या अवॉर्डसाठी नामांकित करण्यात आले होते. दोन हजार अकरामध्ये प्रदर्शित झालेला हिंदी चित्रपट I am कलाम हा त्यांच्या जीवनापासून प्रेरित होता. DrKalam यांनी अध्यापनाव्यतिरिक्त अनेक पुस्तके देखील लिहिली, जी India twenty twenty a vision for the new millennium, WingsOfFire an autobiography, Ignited Minds Unleashing the Power Within India व Mission of India a Vision of Indian Youth अशी अनेक पुस्तके लिहिली. देश आणि समाजासाठी केलेल्या त्यांच्या कार्याबद्दल DrKalam यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. सुमारे चाळीस विद्यापीठांनी त्यांना मानद डॉक्टरेट प्रदान केली आणि भारत सरकारने त्यांना पद्मभूषण, पद्मविभूषण आणि BharatRatna असा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन सन्मानित केले. दोन जुलै दोन हजार पंधरा रोजी Indian Institute of Management Shillong येथे शिकवत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांना तात्काळ शिलाँग येथील दवाखान्यात भरतीही करण्यात आले. दवाखान्यात भरती केल्यानंतरही त्यांच्या तब्येतीत कोणत्याच प्रकारची सुधारणा होत नव्हती. परिणामी याच ठिकाणी त्यांनी आपल्या जीवनातील अंतिम श्वास घेतला.
अब्दुल कलाम यांची ख्याती संपूर्ण जगतात प्रसिद्ध असल्यामुळे त्यांच्यासाठी अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. आपल्या लाडक्या राजनेत्याचे शेवटचे दर्शन घेण्यासाठी लाखो लोकांचा जमाव त्या ठिकाणी जमा झाला होता. अब्दुल कलाम यांच्यावर रामेश्वरमधील पैतृक गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. आजही डॉक्टर अब्दुल कलाम यांचे विचार, डॉक्टर अब्दुल कलाम यांचा जीवन प्रवास हा आजच्या तरुणांसाठी, प्रत्येक भारत नागरिकांसाठी अत्यंत प्रेरणादायी असाच आहे. मित्रांनो, हे होते आजचे VyaktiVishesh डॉक्टर अब्दुल कलाम. हे होते आजचे VyaktiVishesh. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to Radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.